अनुराग कश्यप तर खूप असा म्हणजे शॉर्ट टेम्पर म्हणण्यापेक्षा ना तो असा हायपर होतो लगेच. म्हणजे त्याला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत हं, की तो हायपर होतो.
अच्छा. हां.
आणि मिळाल्या की तो एवढा एक्साइट होतो, क्या बात है, क्या बात है. म्हणजे आम्ही एक अगली करत होतो तेव्हा आम्हाला एक इम्प्रोवाइज करायला सीन दिला होता त्याने. आणि तो इम्प्रोवाइजवर खूप भर देतो की दोन तीन मुलं आली आहेत अशी कॉलेजची ज्यांना शॉर्ट फिल्म करायची आहे आणि मुंबईत करायची आहे, तर परमिशनसाठी आली आहेत.
हां. हां.
तर माझ्याबरोबर बरेच जण होतो, अजय पुरकर होता आणि असे माझे बरेच मित्र होते, आपल्या मराठीतलेच होते. तर तुम्हाला की संदेश आप करोगे इम्प्रोवाइज, आणि मी हवालदार होतो, ते बाकीचे इन्स्पेक्टर होते. तो आप इंस्पेक्टर ज्यादा नहीं बोलते, हवालदार बहुत बोलेगा, तो आप बोलेगे?
हां, हां.
हा करूंगा ना. आणि मी सुरू झालो की, आणि त्याने आम्हाला सोडून दिलं की तुम्हाला जे करायचं ते करा. तीन ते तीन ते चार मिनिटाचा सीन त्याने ठेवला तो तसा, आणि मला म्हणाला यार क्या बात आहे संदेश, आणि तो जाम खुश झाला होता.
हो, हे रिअल हां.